हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे आखाजीच्या ज्या सांजऱ्या बनतात, खानदेश भागामध्ये बनतात, तर त्या आखाजीच्या सांजऱ्या कशा बनवायचं ते मी आज दाखवणार आहे. मेन म्हणजे मी बनवणार आहे, सो तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग बनवायला सुरुवात करूया.
तर इथे सर्वात आधी मी एक वाटी रवा आणि एक वाटी गूळ घेतला आहे. ज्या वाटीने रवा त्याच वाटीने गूळ घेतला आहे. आता इथे एका पातेल्यात मी पाक बनवण्यासाठी गूळ टाकून दिला आहे आणि अर्धी वाटीला थोडंसं जास्त पाणी मी त्या पाकासाठी टाकलेलं आहे. तर हे गूळ छान मेल्ट होऊ द्यायचं आपल्याला त्याच्यात, म्हणजे जास्त असा पाक नाही बनवायचा आहे त्याचा. आणि थोडंसं मीठ टाकलं म्हणजे गुळामध्ये जे इम्प्युरिटीज असतील किंवा जो फेस असेल तो निघून जाईल. आणि इथे साईडला पाक होतोय तोपर्यंत पॅनमध्ये मी जो वाटीवर रवा घेतला होता चमचाभर तूप टाकून त्याच्यामध्ये हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. इथे पण पाक पण तयार झालेला आहे आपला, फक्त वरचा फेस काढून घ्यायचा. रवा सगळ्यात महत्त्वाचा, रवा खूप छान भाजायचा, लालसर होईपर्यंत भाजायचा, त्याच्याने मग सांजोऱ्या लवकर खराब होत नाही. तर रवा मी काढून घेतला थंड व्हायला आणि जो पाक होता तोही गाळून घेतलेला आहे. आता इथे रव्यामध्ये आपल्याला पाक मिक्स करायचा आहे, थोडा थोडा मिक्स करायचा आहे. मी अर्धी वाटी पाणी घेतात पाकाला, पण मी थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण नंतर मग गरम पाणी टाकण्यापेक्षा थोडंसं हेच टाकायचं. तर इथे थोडं थोडं करून मी हा पाक रव्यामध्ये मिक्स करून दिलेला आणि छान मिक्स करून आपल्याला हा जो सांजा आहे तो रात्रभर ठेवायचा किंवा 1-2 तास जरी ठेवला तरी चालेल, तुम्हाला वेळ नसेल तर. तर सांजा मी रात्रभर ठेवला होता आणि आता इथे एक वाटी खोबरं घेतलं आहे आणि ती छान किसून घेतली, एक वेलची घेतली, थोडे 10-12 बदाम, 10-12 काजू आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते छान कुटून घ्यायचे. खूप जाड नाही ठेवायचं आणि खूप बारीक पण नाही करायचं. कुटून घेतल्यानंतर आपल्याला सांजामध्ये हे सगळं साहित्य मिक्स करायचं. इथे मी तूप घेतलं आहे 2 चमचा, गरम करून सांजामध्ये घातलं, म्हणजे सांजा आपला खूप कडक होत नाही नंतर आणि त्याचं टेक्स्चर राहतं मेंटेन. त्याच्यानंतर जे काही आपण कुटून घेतलं होतं सुकामेवा तो टाकला, खोबरं टाकला आणि चारोळ्या घातल्या आहे. चारोळ्या घालायच्या खूप छान लागतं. आणि इथे जायफळ घेतलं आहे, जायफळ मी किसून घेतलेलं आहे बारीक त्याच्यामध्ये. आणि हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स करायचं. आता इथे थोडंसं मला ड्राय वाटत होतं म्हणून मी अजून अर्धी वाटीच्या आसपास जो पाक होता उरलेला तो टाकला. आता सांजा आपला रेडी आहे. आता इथे मी मैदा घेतला आहे एक वाटी, सेम वाटी मैदा पण घेतला आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि आपल्याला मोहन द्यायचं आहे, म्हणजे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. त्याने काय होतं ना, वरची पापडी खुसखुशीत होते, कडक नाही होत मोहन जर दिला आपण तर. आणि इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आधी तेल, नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, त्या मैद्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं म्हणजे थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला 5 मिनटं थोडंसं तेल लावून हा जो पिठाचा गोळा आहे तो झाकून ठेवायचा आहे 5-1 मिनटासाठी. आता हे पीठ छान 5 मिनटानंतर मी अजून एकदा मळून घेतलं. इथे पीठ आणि पाणी घेतलेलं आहे मी.
तर इथे थोडे गोळे करून घेते सांजऱ्या लाटण्यासाठी. इथे आपल्याला आता आधी पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि ह्या पुऱ्या खूप जाड नाही लाटायच्या, खूप पातळ लाटायच्या असतात, म्हणजे आपला तळहात साईडून आपल्याला दिसेल आपली स्किन, इतकं बारीक लाटायचं. इथे मी दोन लाटून ठेवल्या. त्याच्यानंतर आता मी काय करते ना, सिंगल पुडाची सांजरी भरते, म्हणजे जर चंद्र, अर्धा चंद्र म्हणतो ना तसं. तर मी पहिली ट्राय करत होती फक्त, ॲक्च्युली मी पण खूप याच्यात एक्सपर्ट नाही आहे खरं सांगायचं म्हटलं तर. मला ते पूड वगैरे वाळतात ना ते येत नाही, पण जसं येतं तसं मी बनवल्या. सो हे बघा, इथे असं वाळून आणि चाकूने कट करून घ्यायचं. बऱ्याच जणींकडे ना ते स्पून असतात सांजऱ्या कट करायचे, त्याच्याने खूप छान डिझाईन पडते, त्याच्याने कट करतात, पण माझ्याकडे नव्हती, सो मी नाईफने कट केलं. तर इथे ही बघा, ही सांजरी अशी भरून छान तयार येते. ही सिंगल पापडीवरती आपल्याला करता येते. त्याच्यानंतर अजून डबल पापडीची पण मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. आता इथं दोन पापड्या मी लाटल्या आहेत सेम साईजच्या आणि सेंटरमध्ये आपल्याला जसं आपण पुरण भरतो ना अगदी त्या पद्धतीने इथे गोळा भरायचा आहे. सांजा आपल्याला भरून घ्यायचा आहे, छान व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे तो असं पसरला नाही पाहिजे पुरीमध्ये. तर हे छान असं प्रेस करून आपल्याला दाबून घ्यायचं. आजूबाजूला पाणी लावायचं. पाणी लावल्याने आपल्या पापड्या एकमेकाला चिकटतात, तेलामध्ये फुटत नाहीत, म्हणून आपण ते पाणी लावतो. तर हे बघा, वरची पापडी मी ठेवली, त्याच्यावर छान एकत्र प्रेस करून मस्तपैकी असं आजूबाजूचं कट करून घेतलं एक्स्ट्राचं पोर्शन, म्हणजे एक्स्ट्राचं जे पीठ होतं ते, आणि बोटाने दाबून असं सूर्यफुलासारखा आकार द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. सो ही अशा पद्धतीची सांजरी आहे. बऱ्याच जणी वेगवेगळ्या पद्धतीच्या सांजऱ्या बनवतात, तर मी ह्या अशा बनवलेल्या आहेत जशा मला जमल्या तशा. आणि आता हे आपण तळून घेऊ. तेल छान कडकडीत तापू द्यायचं आणि मगच सांजरी सोडायची. आता हे बघा, इथे तेल छान तापलं होतं आणि चला मग आता हे सांजऱ्या आपण तळून घेऊ आणि आपल्या आखाजीच्या मस्त मस्त खुसखुशीत अशा सांजऱ्या तयार होतील. वास खूप छान येत होता सांजाचा. आता खाल्ल्यावर समजेल कशा झाल्या आहेत त्या. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज नक्की तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आधी ट्राय करा आणि मग कमेंटमध्ये सांगा रेसिपी तुमची कशी झाली ते.